या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. झोपडपट्टी पुनर्विकास आणि कामगारांच्या चाळी व सोसायटींचा बी टू चा प्रश्न लागणार मार्गी. प्रस्ताव देण्याची महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची सूचना, आमदार देवेंद्र कोठे यांचा पुढाकार. सोलापूर शहरातील झोपडपट्टी पुनर्विकासाचा आणि सोलापुरातील कामगारांच्या चाळी व सोसायटीवर असलेल्या बी टू सत्ता प्रकार दोन ब चा प्रश्न मार्गी लागणार आहे. प्रधानमंत्री आवास योजनेतून पक्की घरं मिळण्यासाठी आणि कामगार चाळी आणि सोसायटींवर असलेल्या बी टू सत्ता प्रकार दोन ब नियम माफ करण्याबाबत प्रस्ताव पाठवा, शासन स्तरावर याबाबत सकारात्मक निर्णय घेऊ अशी सूचना महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आमदार देवेंद्र कोठे यांना दिली. सोलापूर शहरात असलेल्या दोनशे वीस झोपडपट्ट्यांपैकी शहर मध्य मतदारसंघात एकशे दोन झोपडपट्ट्या आहेत. यातील पन्नास झोपडपट्ट्या शासकीय किंवा महानगरपालिकेच्या जागेवर वसलेल्या आहेत, तर इतर झोपडपट्ट्या खाजगी जागेवर आहेत. या ठिकाणी पक्की घरं नसल्यामुळे नागरिकांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतंय. एप्रिल महिन्यात बाबू जगजीवन राम झोपडपट्टी दुर्घटना घडल्यामुळे शालेय विद्यार्थिनींना प्राणास मुकावं लागलं होतं. अशा अनेक घटना यापूर्वी घडल्या. आवास योजनेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील वीस लाख कुटुंबांना पक्की घरं देण्याचे केंद्र व राज्य शासनाचं धोरण आहे. त्याचप्रमाणे सोलापूर महानगरपालिकेनं पुढाकार घेऊन अशी योजना सोलापूर शहरात राबवल्यास सोलापूर शहर झोपडपट्टी मुक्त करणं शक्य होणार आहे. त्याचबरोबर सोलापूर शहरातील जुनी मिल चाळ, जुनी पोलीस लाईन, धरमसी लाईन, मुरारजी पेठेतील नरसिंग गिरजी चाळ, वारद चाळ, लक्ष्मी विष्णू चाळ, त्याचबरोबर अन्य कामगारांच्या चाळी तसेच मुरारजी पेठ, कर्णिक नगर, एकता नगर, गुरु नानक नगर आणि इतर सोसायटींवर बी टू नियम असल्यानं येथील विकासाला बाधा येते. शहरातील नागरिकांच्या सर्वांगीण विकासासाठी हा नियम माफ केल्यास झोपडपट्टीतील रहिवाशांसह शहरभरातील नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याकरता सोलापूरसाठी हा नियम माफ व्हावा अशी मागणी आमदार देवेंद्र कोठे यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे निवेदनाद्वारे केले. त्यावर याबाबत प्रस्ताव द्या, मुंबईत बैठक लावून यावर सकारात्मक निर्णय घेऊ असं आश्वासन महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आमदार देवेंद्र कोठे यांना दिलं. महापालिका आयुक्तांनाही आमदार देवेंद्र कोठे यांचं पत्र. झोपडपट्ट्यांच्या पुनर्विकास प्रधानमंत्री आवास योजना दोन पूर्णांक शून्य शहरी अंतर्गत परवडणारी घरं घटकांतर्गत प्राधान्यक्रमानं ज्या झोपडपट्ट्यांमध्ये दाट लोकवस्ती आहे, पाणी पुरवठा व ड्रेनेज लाईनची व्यवस्था करण्यात तांत्रिकदृष्ट्या अडचण येते, जिथे आपत्कालीन रहदारी सहज मार्ग उपलब्ध होत नाही, अशा झोपडपट्ट्यांच्या प्राधान्यानं विचार करून प्रायोगिक तत्वावर पुनर्विकास करण्यात यावा. याबाबतचं पत्र आमदार देवेंद्र कोठे यांनी महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांना शुक्रवारी दिलं. गरिबांना घरे मिळवून देण्याचं स्वप्न.
सर्वसामान्यांच्या हितासाठी आणि सर्वांगीण विकासासाठी अहोरात्र प्रयत्न करणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात केंद्र आणि राज्यात सत्ता आहे. शहर मध्य मतदारसंघात मोठ्या प्रमाणात झोपडपट्ट्या आहेत, त्यांचा पुनर्विकास होणं आवश्यक आहे. तसेच बी टू नियमाच्या अडथळ्यामुळे शहरातील अनेक कामगार चाळी आणि सोसायटीचा विकास थांबलाय. त्यामुळे झोपडपट्ट्यांचा पुनर्विकास करणं आणि बी टू नियम साफ करून घेऊन सर्वसामान्यांच्या घराचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली निश्चितपणे प्रयत्न करू. देवेंद्र कोठे, आमदार, शहर मध्य. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad A C C cement, UltraTech, UltraTech liquid, Araldite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit, waterproof expert, Crystal कंपनीचे एएसी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य उपलब्ध. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. आमचा पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फ्लेवर समोर, सोलापूर.